महाड वरंध गावात ट्रॅक्टरचा अपघात, एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू. शेतातून परतत असताना झाला रस्त्यातच अपघात. अपघातात 45 वर्षीय शेतकरी सतीश देशमुख यांचा दुर्दैवी मृत्यू. महाड तालुक्यात वरंध गावात एका अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. एका शेतकऱ्याचा शेतावरून परत घरी येत असताना अपघात झालाय. या अपघातात त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सविस्तर माहिती अशी की वरंध गावचे रहिवासी सतीश संपत देशमुख हे आपल्या शेतावर कामासाठी आपल्या ताब्यातील ट्रॅक्टर घेऊन गेले. मात्र घरी परतत असताना गावच्या शेजारी असणाऱ्या धरणवाडी रस्त्यावर त्याच्या ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि ट्रॅक्टर रस्त्यालगत असणाऱ्या नाल्यात कोसळला. यात शेतकरी सतीश देशमुख हे गंभीर जखमी झाले. त्यांना ग्रामीण रुग्णालय महाड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र त्यांना रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असं सांगण्यात आलं. एका शेतकऱ्याचा असा दुर्दैवी अंत झाल्यानं वरंध गावात हळहळ व्यक्त होते. सदर घटनेची माहिती मिळताच महाड MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. तपासी आमदार सतीश बोटे पुढील तपास करतात. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.